नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सतरा ऑगस्ट सकाळचे साधारणतः साडेनऊ वाजलेत. पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण हवामान प्रणालीला पाहिला तर कमी दाबाचं क्षेत्र या ठिकाणी बंगाल उपसागराच्या उत्तर भाग, शेजारचा बांगलादेश आणि पश्चिम बंगालच्या किनारपट्टीच्या आसपास दिसतंय. मान्सूनचा आस असल्याचा पट्टा हा यातूनच अशा प्रकारे राजस्थानपर्यंत अशा विस्तारलेला आहे. राज्यात जर विचार करायला गेलो तर दक्षिण भारतातून एक कमी दाबाचा पट्टा हा दक्षिण मध्य महाराष्ट्र मराठवाड्याच्या आसपासून विदर्भापर्यंत अशा प्रकारे विस्तारला आहे आणि याच्या आसपासच पावसाचे ढग हे आपल्याला राज्यात सक्रिय पाहायला मिळत आहेत आणि यामुळेच पाऊस सक्रिय आहे. बाकी जर सकाळची सॅटेलाईट इमेज पाहिली तर जालन्याच्या उत्तर भागांमध्ये, छत्रपती संभाजीनगरचा उत्तर भाग, बुलढाण्याचा दक्षिण भाग, तसेच परभणीचा उत्तर भाग, हिंगोलीचा पश्चिम, यवतमाळ, वर्ध्याचे काही भाग, नागपूर भंडाराचे उत्तरेकडील भाग, अमरावतीचा थोडासा भाग, लातूर, धाराशिव, सोलापूरच्याही दक्षिण भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेत. मुख्यत्वे हे जे काही ढग आहेत ते साधारणतः या ठिकाणी बुलढाण्याचं चिखली, देऊळगाव राजा, लो लोणारच्या आसपास, त्यानंतर त्या लागून असल्या सिंदखेड राजाचा भाग आहे, जालनाचा भाग आहे, मंठा असेल, त्यानंतर जाफराबाद किंवा त्याच्या भोकरदन याच्या आसपास हे पावसाचे ढग आहेत. सोयगाव, सिल्लोडच्या आसपास पावसाचे ढग आहेत. तसेच जिंतूरमध्ये छोटासा पावसाचा ढग दिसतोय. वाशिममध्ये सुद्धा साधारणतः रिसोडच्या आसपास, मंगळूर पीरच्या आसपास थोड्याफार पावसाचे ढग आहेत. यवतमाळमध्ये पाहिलं तर बाभुळगावच्या आसपास, राळेगावच्या आसपासच्या भागांमध्ये, तसेच धारवा नेरच्या आसपास हे पावसाचे ढग दिसत आहेत. त्यानंतर अमरावतीमध्ये अचलपूर आणि चिखलदऱ्याच्या आसपास छोटेसे पावसाचे ढग आहेत. इकडे भंडाऱ्याचा जर भाग पाहायला गेलो, नागपूरचा भाग पाहायला गेलो तर रामटेक आणि तुमसर मोहाडीच्या आसपास पावसाचे ढग दाटलेत. त्यानंतर या ठिकाणी लातूरचं जर पाहिलं तर लातूरच्या दक्षिणेकडील भाग आहेत, मग निलंगाच्या आसपास जो काय भाग असेल किंवा त्याला लागून असले इकडे बाकी द कर्नाटक सीमावर्ती भाग आहेत, या ठिकाणी पावसाचे ढग आहेत. इकडे उमरग्याच्या आसपास दक्षिणेकडे ढग आहेत आणि अक्कलकोट तालुक्यात नवीन पावसाचे ढग हे सध्या विकसित होत आहेत आणि याच्या आसपासच पुढील दोन ते तीन तास गडगडाट आणि पाऊस राहील. वर्ध्याचं एक राहिलं की अंग हिंगणघाटच्या आसपासही देवळी, हिंगणघाट आणि समुद्रपूरच्याही काही भागांमध्ये पावसाचे ढग हे सध्या पाहायला मिळत आहेत. बाकी यांच्या व्यतिरिक्त राज्यात इतर ठिकाणी विशेष पावसाचे ढग नाहीत. मात्र जसा दिवस पुढे जाईल तसा राज्यात पाऊस पावसाची शक्यता राहील. येत्या चोवीस तासातील जर आपण अंदाज घेतला तर सातारा, पुणे, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाण्याचे दक्षिण भाग, वाशिम, यवतमाळ, अमरावतीचे काही भाग, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरींची शक्यता आहे.
तसेच जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावतीचे राहिलेले भाग, उत्तरखेल, धुळे पूर्व, नाशिक पूर्व, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, पुणे, रायगडच्या घाटाच्या आसपासच्या भागांमध्ये काही ठिकाणी गडगडाट होऊन मध्यम ते जोरदार सरी बरसतील, पण व्याप्ती ही असेल पावसाची ती थोडीशी कमी राहील. तसेच मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास क्वचित थोडेसे झाले तर सरी होतील. नंदुरबार, धुळे, नाशिकच्या एक दुसऱ्या भागामध्ये थोडासा हलका पाऊस झाला तर होईल, इतर ठिकाणी म्हणजे पूर्व भाग सोडला तर. बाकी विशेष मोठ्या पावसाची शक्यता पश्चिम भागांकडे नाही आहे. किनारपट्टीलाही विशेष मोठ्या पावसाची शक्यता सध्या दिसत नाही. जर आपण तालुके पाहिले, पावसाची शक्यता असणारे विशेष तालुके जर पाहिले तर फलटण, बारामती, इंदापूर, त्यानंतर इकडे भोर, महाबळेश्वरच्या आसपास, कराडच्या आसपास, तासगाव, कवठे महांकाळ, जत, त्यानंतर अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, लोहारा, उमरगा, निलंगाच्या आसपास, औसाच्या आसपास, रेणापूरच्या आसपास पावसाची शक्यता अधिक आहे. त्याचनंतर जर आपण पाहिलं तर राज्यातील अजून काही तालुके असतील ज्या ठिकाणी बार्शी, त्यानंतर अंबाजोगाई, केंजच्या आसपास एक पावसाची शक्यता आहे. सेलू, जिंतूरच्या आसपास पावसाची शक्यता आहे. कळमनुरीच्या आसपास चांगल्या पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळेल. या व्यतिरिक्तही हे जे काही आपण तालुके सांगितले हे मेन तालुके आहेत, या तालुक्यांव्यतिरिक्तही राज्यात इतर ठिकाणी पावसाचा अंदाज हा राहीलच. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.